नाही नाही आणि टपऱ्या, फुटपाथ फुटपाथ
In the sense टपऱ्या टपऱ्या आहेत. फटाफट हो जाएगा कवर भी. अरे, रिकॉर्ड हो गया वो.
मायला बरफ लागा.
हॅलो, नमस्कार, बोला ना. कोणाला? दो बाराच्या नका करू, दोनच्या करा, तीनच्या करा. अजित पवार आले, सर्व मीडिया तिकडे आहे दादा आता. नाना, मुख्यमंत्री येणार आहेत, काय नियोजन आहे आपलं?
दिनांक तेरा जानेवारी रोजी मुख्यमंत्री साहेब कल्याणच्या दौऱ्यावर येत आहेत आणि विविध उपक्रमांचं लोकार्पण, भूमिपूजन या सगळ्या कार्यक्रमांसाठी साहेब कल्याण शहरामध्ये तसेच उल्हासनगर शहरामध्ये येणार आहेत, अशा प्रकारचं आम्हाला वरून सांगण्यात आलेलं आहे. आणि
कारण कल कल्याणात येत आहे मुख्यमंत्री, परंतु अस्वच्छता पसरली आहे ठिकठिकाणी, म्हणजे महापालिकेचं दुर्लक्ष एका एक बघितलं जातं काय?
नाही, काल आम्ही आयुक्त महोदय आणि काही अधिकारी यांच्यासोबत आम्ही एक फेरफटका कल्याण शहरामध्ये मारलेला आहे आणि आयुक्त मॅडमला याबाबत सर्व सूचना केलेल्या आहेत की सिटी पार्क असेल, अग्निशामकची जी इमारत उभी आहे त्या ठिकाणी क वार्डाचं कार्यालय जे केलेलं आहे ते धूळखात पडलेलं आहे, त्या ठिकाणी ते स्थलांतर करावं तातडीने. त्याचप्रमाणे दहा बस इलेक्ट्रिकच्या आलेल्या आहेत, त्या इलेक्ट्रिकच्या बसचं लोकार्पण करायचं आहे. असे अनेक विविध उपक्रम जे आहेत त्या उपक्रमाचं करायचं आहे. कल्याणमध्ये अस्वच्छता आहे, रस्त्या रस्त्याला टपऱ्या आहेत, शेड पडलेले आहेत, फुटपाथ लोकांना मोकळे झाले पाहिजेत. दिलीप कपोते वाहनतळाचं लोकार्पण आहे. हे सगळ्या परिस्थितीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना चर्चा करून या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळे रस्ते फुटपाथ म्हणजे साहेब उल्हासनगरवरून जेव्हा शहाड मार्गे येतील तेव्हा दिलीप कपोते वाहनतळ, तिथून शिवाजी चौक मार्गे, आग्रा रोड मार्गे, लाल चौकी, लाल चौकी मार्गे दुर्गाडी चौक, दुर्गाडी चौकातून पुन्हा अग्निशामक इमारत आणि तेथून वसन व्हॅली, वसन व्हॅलीनंतर तुमचं सिटी पार्क, अशा प्रकारचं एक नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे जे रस्ते कल्याण पश्चिम शहरातील पूर्णपणे अस्वच्छता आहे, फुटपाथवर पूर्णपणे त्या ठिकाणी टपऱ्या आहेत, आजूबाजूला टपऱ्या आहेत, अनधिकृत आहेत सगळ्या, काही कुठल्याही प्रकारे काही अधिकृत कुठलंही काही नाही आहे. आणि वारंवार आम्ही कॉर्पोरेशनमध्ये वेळोवेळी याच्या तक्रारी पण केलेल्या आहेत, परंतु अधिकारी सगळे थंडावलेले आहेत आणि कोणालाही काही पडलेले नाही असंच एकंदरीत दिसतंय. आणि आयुक्त मॅडम आता नवीन आलेले आहेत, त्यांना आम्ही याबाबत सर्व सूचना केलेल्या आहेत.